जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत सर यांच्या प्रेरणेनं जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाच्या hadapasar शैक्षणिक संकुलामध्ये जयवंत पब्लिक स्कूलचा 1 आणि 2 फेब्रुवारी 2025 रोजी वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडला. यावेळी भारतीय वारसा एक विरासत या संकल्पनेअंतर्गत वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे Colonel S.K. Prakash sir, Indian Army, Kaustubh Kalbhor, investment banker, finance and technology leader, तसेच Colonel Kuldeep Rohit, Indian Army, Arvind Mittal, प्रसिद्ध नाट्यकलाकार, लेखक आणि समुदाय नेते, तसेच JSPM स्कूलच्या सहसंचालिका डॉक्टर अमिता कामत, hadapasar संकुलाचे संचालक doctor Sanjay Sawant, doctor V.A. Bugade आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये प्राचार्य मौसमी चौधरी यांनी शाळेचा अहवाल सादर करताना गेल्या वर्षभरामध्ये शाळेच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमामधील कामगिरी आणि समग्र विकासाला चालना देणाऱ्या या उपक्रमाची माहिती देखील दिली. विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठीच नव्हे, तर समाजामध्ये सकारात्मक योगदान देणाऱ्या मूल्यांना आत्मसात करण्यासाठी प्रेरित करण्याच्या ध्येयावर भर असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमामध्ये प्रशालेतील नर्सरी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी हिरिरीनं आपला सहभाग घेतला होता. भारतामधील प्राचीन संस्कृतीचं दर्शन, वेदशास्त्र, महाभारत, रामायण, विज्ञान, अध्यात्म आणि समाजकारण अशा सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक रंगछटा विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं आपल्या कलेमधून सादर केला. या कार्यक्रमासाठी hadapasar संकुलाचे संचालक doctor Sanjay Sawant, doctor V.A. Bugade, school सहसंचालिका doctor Amita Kamat, प्राचार्या मौसमी चौधरी, समन्वयक शैलजा शेवाळे, दीपाली लोखंडे, शरयू पवार, मोहिनी भोसले यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलं. शिक्षिका कनन बगजानी, माधुरी दीक्षित आणि विद्यार्थी प्रतिनिधी यांनी सूत्रसंचालन केलं. तसेच कनन बगजानी यांनी उपस्थितांचे आभारही मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले आणि या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. Ramesh Kumbhar, Zoom On News, Pune.